गुरूंना वंदन. कॉलेजला असताना आपण सत्ववजय चिकित्सा जी आहे ती फार थोडक्यात वर्णन केली होती. आपण तेव्हा परीक्षेच्या काळात एक्झाम दिली, त्याची काही विषय थोडक्यात आहे ते मांडले आणि जिथं काही गुरुजनांना आपण विचारायचो की सत्ववजय चिकित्सा काय आहे किंवा दैवोपाश्रय काय चिकित्सा आहे, तर त्याचे फारसं काही आपल्याला तेव्हा मिळायचं नाही ज्ञान. मग ती आहे, आपण तेवढ्यावरच समाधानी राहिलो आणि आपलं युक्तियोपाश्रय चिकित्सा ही करत राहिलो आपण पुढे. मग हे करत असताना मग सरांचा कॉन्टॅक्ट झाला, सरांचे काही व्हिडिओज ऐकायला मिळाले आणि मग हा कोर्स आहे हे कळालं आम्हाला. तरी आम्ही ते घेण्यात वेळ विलंब केला की बाबा काय आहे का हा कोर्स. नंतर कालांतराने तो कोर्स केला आणि केल्यानंतर लक्षात आलं की बाबा हा एक कोर्स आहे. मग तो करत असताना सुरुवातीला तर फक्त वाचनच त्यांचं, सरांचे ऑडिओ आहे तर फक्त आपण जसं रेडिओ ऐकतो तसं ऐकत होतो आम्ही. मग फक्त माहितीच घेत होतो, फक्त अल्बर्ट एलिस काय म्हणतो, सीबीटी काय आहे, आरईबीटी काय आहे, आनंद नाटकरी सरांचं काय आहे, ते कानेटकर सर काहीतरी बनतात नाशिकचे ते काय आहे का, हे नुसतं नॉलेजच घेणं चालू होतं. म्हणजे तीन महिने कोर्स होऊनही फक्त नॉलेज घेणं एवढंच होतं, बाहेरच बघणं चालू होतं, आत काही बघतच नव्हतो आम्ही. मग सरांचा व्हिडिओ कधी ऐकायचा ऑडिओ आणि आपले कामं करत राहायचे, एवढंच आमचं काम होतं सुरुवातीला. तर तीन महिने काही आम्हाला त्याच्यातलं कळालंच नाही, म्हणजे त्याची काही गती आली नाही की बाबा काही असं होते. मग हळूहळू सर, सर म्हणायचे तुम्ही स्वतः प्रत्यक्ष करा आहे. मग तेव्हा मी करायला लागलो, बॉडी स्कॅन आहे, सेल्फ कम्पॅशन आहे. मग ते थोडं थोडं लक्षात यायला लागलं की नाही, म्हणजे कुठला विचार आला तर अस्वस्थ झालो तर काही संवेदना निर्माण होतात हे नंतर कळायला लागलं. मग ते कळतायत तर मग त्याचा स्वीकारही करता यायला लागला. मग ते करताना आपल्या लक्षात आलं की अरे ते आपले जे काही केमिकल्स आहेत किंवा जो स्ट्रेस आहे तो कमी होतोय, तिथले काही हार्मोन्स आहेत डाय डाऊन होत आहेत आपल्याला. मग हे करता करता अजून थोडा इंटरेस्ट घेतला आणि हे करत करत पुढच्या तीन महिन्यानंतर म्हणजे सहा महिन्यानंतर ही चिकित्सा कळू लागली, थोडक्यात सांगायचं तर. आणि मग तो चिकित्सामध्ये आम्ही वापर कर की आता याच्यात आहे, याच्यात काहीतरी खरेपण आहे. मग हे करत असताना मग आता लोकांना आपण सांगूयात म्हणून ते. आणि हे करत असताना आज जनरल प्रॅक्टिसमध्ये आम्ही विद्या करतो, अग्नी आणि मर्म चिकित्सा करतो. तर ते करत करत आता म्हणजे आता ट्रॉमॅटिक पेन आणि न्यूरोलॉजिकल पेन आम्ही हे कमी करतोय आम्ही. पण आता सायकोजेनिक पेन कसं कमी करायचं, तर त्यासाठी सत्वजाचा आम्हाला आता हळूहळू त्याचा उपयोग होत आहे. तर काही केसेसमध्ये आता काही आम्ही इथे लेक्चरर्स मंडळी आहे, तर काही त्यांना व्हाईट कोट सिंड्रोम आहे, माझ्याकडे आले तर बीपी त्यांची नॉर्मल असते, पण तेच मोठ्या हॉस्पिटलला गेले की बीपी वाढते. मग असं का होते ते? मग त्यांना दीर्घ श्वसन शिकवले मी किंवा तुम्ही तिथे गेलात की रिलॅक्स बसा, दीर्घ श्वसन करा, चार सेकंद श्वास घ्यायचा आणि आठ सहा ते आठ सेकंद सोडायचा, ते त्यांना टेक्निक दिलं. असे काही एक एक दीड दीड दोन दोन मिनिटं करा, नंतर चेक करायला. तर असं केल्यानंतर त्यांना ते बीपी त्यांची नॉर्मल मिळायला लागली. नाहीतर तिथे गेले फिजिशियन एक टॅबलेट ऍड करतात, कमी नाही परत ऍड करतात किंवा इन्व्हेस्टिगेशन सांगतात आणि माझ्याकडे नॉर्मल यायचं. काही पॅनिक अटॅकचे पेशंट जर आला पेशंट तर आम्ही त्याला शंख मर्माच्या ठिकाणी स्टिम्युलेशन आणि तलहृदय मर्माला स्टिम्युलेशन दिलं आणि दीर्घ श्वसन एक आठ दहा केले तरी त्याचं बीपी हे डाऊन होते. असे प्रयोग आम्ही दोनदा केले पेशंटचे, तर तीस वीस ते तीस एम एम एच जी हे सिस्टोलिक ब्लड प्रेशर कमी झालेलं पाहिलं आम्ही, हे प्रॅक्टिकली अनुभवलं.
काही पेशंट जे आहेत पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर ऑर्डरमध्ये ते परत परत तेच विचार करतात, त्या विचारापासून अलग कसं व्हायचं हे त्यांना आम्ही काही कौशल्य शिकायले. म्हणजे मनस्थितीला नाव देणं, मी कुठला विचार आहे, माझे कोणती भावना निर्माण करत आहे त्या भावनेला नाव देणं, असे छोटे छोटे टेक्निक त्यांना शिकवायला लागलो. आणि हे कुठले जे विचार आहेत ते आपले कुठले मूल्य आपल्याला शिकवित आहेत त्याचा अभ्यास करायला सांगितला. मग हळूहळू ह्या गोष्टी करून त्यांना ते समजायला लागलं. मग हे करत करत आम्ही सरांशी बोलल्यानंतर सर म्हणले तुम्ही पेन मॅनेजमेंट ते करा थोडंसं, याच्यामध्ये तुम्ही गती घ्या. मग त्याच्यावर आता आम्ही पेन मॅनेजमेंटसाठी बॉडी स्कॅन देतो आणि नंतर तुम्ही जिथे पेन होत आहे तिथं आपण तुम्ही त्याला तुमचं अटेन्शन विस्तारित करायचं आणि कुठे दुखते आहे कुठे दुखत नाही, त्याला बॉर्डर आहे का, आणि काही वेळाने पूर्ण पुन्हा तसंच पेन होते का ते कमी झालेलं आहे, तर अशा बऱ्याचदा ते पेन कमी होते असाही अनुभव येतो. त्याच्यामुळे अजूनही सरांशी बोलून अजून जास्त याच्यामध्ये म्हणजे ट्रॉमॅटिक पेन आहे, न्यूरोजेनिक आहे, इथपर्यंत आमची गती होत आहे. पण आता सायकोजेनिक पेन कमी करण्यासाठी सत्वाजीचा आम्हाला चांगला उपयोग होईल आणि हे पुढे घेऊन आम्ही जाऊच आहे, सरांशी कॉन्टॅक्टमध्ये राहूच आहे. आणि दुसरं मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, हे जे म्हणते मन प्रसन्न करायचं म्हणजे काय हा प्रश्न होता पहिला. तर आता आपण कृतज्ञता व्यक्त केली किंवा क्षमाशील राहिलो तर तेवढा पण मन सुद्धा प्रसन्न होते. आता याच्यावर रिसर्च होत आहे की मी जेव्हा आनंदी असतो तेव्हा माझ्या फंक्शनल एम आर I मध्ये जे काही मेंदूचे पार्ट प्रकाशमान होतात तेवढ्याच प्रकारे आता मी कृतज्ञ किंवा क्षमाशील असलो तर ते प्रकाशमान होतात आणि मला माझं मन हे प्रसन्न होते. म्हणजे त्या ओळीलाही सुद्धा आता आपल्याला सार्थ करता येतं आणि हळूहळू आता त्याकडे आपण पुढे जाऊयात आणि ही संघटना अशीच आपण पुढे वाढवू. धन्वंतरी जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.